मैत्रीण आहे ही खास, आहो मैत्रीण आहे ही खास, मात्र दर महिन्याला लावते आस. मैत्रीण आहे ही खास, मात्र दर महिन्याला लावते आस, पण स्त्रीचे जीवन करते ही सार्थ, स्त्रीचे जीवन करते ही सार्थ. कधी कळेल का आपल्याला हिचा खरा अर्थ? ओळखलत का तुम्ही हिला? ओळखलत का तुम्ही हिला? हिचीच किमया सारी. पण ओळखलत का तुम्ही हिला? हिचीच किमया सारी. माझी मासिक पाळी आहेच न्यारी. नका हो नका म्हणवू हिला वैरीण, नका हो नका म्हणवू हिला वैरीण, कारण मासिक पाळी माझी मैत्रीण, मासिक पाळी माझी मैत्रीण. 8 मार्च हा दिन महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच पार्श्वभूमीवर 28 मे हा दिन जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन म्हणून साजरा करा जावा असे आवाहन जागतिक आरोग्य संघटनेकडनं करण्यात आलं आणि आज याच पार्श्वभूमीवर आपण सगळे इथे जमलोय. मुळात मासिक पाळीबद्दल माझी मासिक पाळीशी भेट पहिल्यांदा झालेली ही खूप विचित्र होती, कारण मी आमच्या शेजारी जे राहतात त्यांच्याकडे जेव्हा गेले तेव्हा माझ्या आजीनी मला अगदी दटावून सांगितलं की ती काकू जी कोपऱ्यात बसली आहे ना तिला अजिबात शिवायचं नाही, कारण तिला कावळा शिवलाय. आणि मी अत्यंत गोंधळलेल्या नजरेने आईकडे बघितलं आणि तिला विचारलं, काय गं आज कोणाचा 13वा वगैरे आहे का? का कावळा का शिवलाय? का 10वा आहे आज कोणाचा? कारण मी तेव्हा अत्यंत लहान होते आणि कावळा शिवणं म्हणजे कोणाचा तरी 10वा 13वा असणं इतकीच संकल्पना माझ्यापुरती मर्यादित होती. आणि नंतर काही वर्षातच मला त्याचा प्रत्यय आला आणि माझा तिच्याबरोबरचा अर्थात मासिक पाळीबरोबरचा प्रवास सुरू झाला. आणि हळूहळू लहानपणी ऐकलेले संदर्भ डोळ्यासमोरून तरळून गेले. पूर्वीच्या काळी बायकांना त्यांची इच्छा असो अगर नसो तब्बल 4 दिवस एका खोलीत बंद करून ठेवलं जायचं. तिला अशुद्ध, अपवित्र, विटाळ म्हणून हिणवलं जायचं. का? कोणती स्त्री अशुद्ध? जिच्यात नवनिर्मिती क्षमता आहे ती स्त्री अशुद्ध का? जी स्त्री मातृत्वाबरोबरच दातृत्व आणि कर्तृत्व या सगळ्याचा मेळ साधते ती स्त्री अशुद्ध? अहो कोणती स्त्री अशुद्ध? जी स्वतः नोकरी करून आपल्या मुलाबाळांना मोठं करते ती स्त्री अशुद्ध? आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मैत्रिणीमुळे, ज्या मासिक पाळीमुळे त्या स्त्रीचं जीवन, त्या स्त्रीचं स्त्रीत्व तिला मिळतं, अशा मासिक पाळी दरम्यान तुम्ही बाईला विटाळ म्हणून हिणवता. मला या मानसिकतेचीच कीव येते.
अहो, आपल्याचबद्दल हा विचार का केला जातो याचा जेव्हा मी विचार केला तेव्हा मला एक गोष्ट जाणवली. आपला मूलभूत पाया असाच रचला गेलाय. का बरं लहानपणी मुलींनीच भावली आणि भातुकली यांमध्ये आपलं मन रमवायचं आणि मुलांनी मैदानी खेळ खेळायचे? का बरं मुलींनी चूल आणि मूल या संकल्पनेशीच जोडलेलं असावं असं सगळ्यांना वाटतं? का बरं फक्त मुलींनीच टिकली, मंगळसूत्र, पैंजण किंवा बांगड्या या घालाव्यात? मुलात आवड असेल तर गोष्टच वेगळी आहे, पण निदान मुलीवर बंधन म्हणून देखील ते लादू नका. मला देखील या सगळ्याची खूप आवड आहे, पण माझ्या अशा काही मैत्रिणी आहेत ज्यांच्यावर बंधन म्हणून हे लादलं जातं आणि अशा छोट्या छोट्या बंधनातून मुलींना सवय लागते ती सहनशीलतेची, आणि इतकी सहनशील की ती मुलगी 4 दिवस एका खोलीत बंद राहते आणि तरीही ती हतबल होते. पण म्हणतात ना की बदलणं हा निसर्गाचाच नियम आहे आणि आज 21व्या शतकात जगत असताना हा बदल आपल्याला होताना दिसतोय. कारण नाशिकमधल्या यशोदाचे आईवडील मासिक पाळी, तिच्या मैत्रिणीचं आगमन त्या मुलीच्या जीवनात होणारं हा सोहळा साजरा करतात आणि तेच जनजागृती म्हणून मीडिया सकट सगळ्यांपर्यंत पोहोचवतात. आज खेड्यांमधील लोकांना देखील रेड डॉट या प्रकल्पादरम्यान मासिक पाळीबद्दल माहिती मिळावी, जनजागृती व्हावी म्हणून लोक झटतायत आणि हीच सगळ्यात उत्तम उदाहरणं आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. बरं, अजून एक मुद्दा, ही मासिक पाळी फक्त स्त्रीपुरतीच मर्यादित नाहीये, तर निसर्गातील प्रत्येक मादी, पक्षी, प्राणी या सगळ्यांना मासिक पाळी मातृत्व अनुभवण्याची, आनंदण्याची संधी देते असं मला वाटतं. कारण आज आपल्या घरात एक बाळ जन्मलं की आपल्याला जितका आनंद होतो तितकाच आनंद माझ्या आजीच्या गोठ्यातील गाय जेव्हा व्यायली गेली आणि तिला वासरू झालं तेव्हा तिला होताना मी बघितलंय. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून किमान पुरुषांपेक्षा 2 पावलं जास्त, आत्ताच 10वीचा निकाल लागला आणि त्याच्यातही मुलींचीच बाजी आहे हे आपल्याला कळतंय, त्यामुळे 2 पावलं जास्त मुली पुढे आहेत असं मला वाटतं. 12-12 तास मुली कामं करतात, विमानापासून ते हेलिकॉप्टरपर्यंत मुलींनी झेप घेतली आहे, तरीही मासिक पाळीचं कारण देऊन कधीही मुलींनी आपली जबाबदारी झटकलेली नाही आहे आणि हीच सगळ्यात अभिमानास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. भारत हा फक्त तंत्रज्ञानाने विकसित होत नाहीये, तर भारत हा वैचारिकदृष्ट्या देखील विकसित होत आहे हे आपल्याला कोणालाही नाकारून चालणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आज पुरुषांचा देखील मासिक पाळीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. कारण पूर्वीच्या काळी जे पुरुष बाईला मासिक पाळी दरम्यान विटाळ म्हणून हिणवायचे, चिडवायचे, तेच पुरुष आज मासिक पाळी दरम्यान बाईला गरम पाण्याची पिशवी देत आहेत, हातात गरम गरम आयता चहा देत आहेत आणि हेच पुरेसं आहे असं मला वाटतं.
त्यामुळे मासिक पाळी हे स्त्रीला निसर्गाने दिलेलं वरदान आहे आणि ते नाकारून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे शाळेत शिकवलेला भगवद्गीतेतील हा श्लोक इथे चपखल बसतो असं मला वाटतं. मम योनिर्महद्ब्रह्मं तस्मं गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारतः ततो भवति भारतः ततो भवति भारतः. धन्यवाद.